जे व्यसनामध्ये अडकलेले आहे अशा प्रत्येकांसाठी ह्यावेळेस मी प्रार्थना करते. हे सामर्थ्यवान देवा, आज मी तुझ्या चरणी त्या लेकरांसाठी ओरडते जे व्यसनाच्या कैदेत आहेत, ज्यांचं आयुष्य अंधाराने वेढलं आहे. येशू, तू म्हणालास, प्रभुचा आत्मा माझ्यावर आहे, तो मला बंदिवानांना स्वातंत्र्य जाहीर करण्यासाठी पाठवला आहे. प्रभू, आज या व्यसनाच्या साखळ्या तोडून टाक. शरीर, मन आणि आत्मा यांना घट्ट पकडलेला हा जाचक बंधन तुझ्या नावाने मी मोडते. जिथे व्यसनाने रात्रभर रडवलं तिथे आता तुझा आनंद ओसडून वाहू दे. जिथे लाज आणि अपमान होतं तिथे आता तुझं गौरव तेज चमकू दे. हे प्रभू, तू आता व्यसनाचा गुलाम नाही, तर तुझ्या रक्ताने खरेदी केलेला विजयी योद्धा आहे. आजपासून हा जीव म्हणेल, मी कमजोर नाही, मी ख्रिस्तामध्ये बलवान आहे, मी व्यसनाने हरलेलो नाही, मी येशूमध्ये जिंकलेलो आहे. हे मी तुझ्या जिवंत पुत्र येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यवान नावात प्रार्थना करते आणि मागते. आमेन, आमेन.